नमस्कार, मी आज सेकंड shore leave. आजचा परत USला चाललो आहे बाहेर. मला वाटतं हा 4 महिन्यानंतर व्हिडिओ असणार आहे माझा परत चॅनलवर. <laughs> काय करणार, शिपवर नेट नसतं. सो आता USला बाहेर चाललो आहे शोर लीवला. बाहेर गेल्यावर काय काय असतं, कसं कसं दाखवेन. लास्ट टाईम गेलो होतो, बट तेव्हा व्हिडिओ नाही बनवायला भेटले. सो ह्या टाईमला नक्कीच बनवणार आणि नक्कीच पोस्ट करणार आहे आता. तर माझ्याबरोबर मित्र आहेत रामाबाई. हाय हाय हॅलो. हा, अजून दोघ, अजून 5-6 जण असणार आहेत, प्रत्येकजण इकडून तिकडून. बट आता काय आहे, शिपवर सगळे मित्रच. चला पुढं बाहेर गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ बाकीचा दाखवतो. फायनली आम्ही टॅक्सीमध्ये आलो आहे आता. त्याच्यानंतर आता आम्हाला इथून जायला मे बी अर्धा तास लागेल. अर्धा तासानंतर आम्ही पोहोचू. बट आमच्या 2 मित्रांना थांबायला लागले, त्यांचे इकडे पोर्ट सिक्युरिटी जरा टाईट आहे. शॉर्ट घालून आले होते, शॉर्ट पॅन्ट. सो त्यांना चेंज करायला पाठवलं परत. आता 5-10 मिनटं जातील, त्याच्यानंतर आम्ही परत आता निघू. त्याच्यानंतर मे बी 15 अर्ध्या तासात पोहोचू. त्याच्यानंतर पुढे आम्हाला काय काय भेटेल ते सांगतो मी. माझ्याबरोबर सगळे आहेत ते त्यांचे. बाहेर गेल्यावर तुम्हाला अजून पुढच्या व्हिडिओ दाखवीन. आता आम्ही टॅक्सीमधून चाललो आहे इकडून. आता किती वेळ लागतोय काय माहिती. इंडिया आपण इकडचे घरं वगैरे. America America America. Wow. हो. घरांचे भारी भारी आहेत सगळे.